नमस्कार, Spice Harmony चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सकाळच्या नाश्त्याला काहीतरी पौष्टिक आणि चविष्ट हवंय का? तर मग ही मटार पालक पुरी नक्की ट्राय करा. मटार पालक पुरी ही चवीला अप्रतिम लागते, पण करायला तितकी सोपी आणि झटपट आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
इथं मी एक वाटी मटार घेतलेला आहे आणि थोडासा पालक घेतलेला आहे. आता आपण हे ब्लांच करूया. त्यासाठी मी पाणी गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया आपले मटार आणि याच्यामध्ये थोडं ॲड करूया थोडासा पालक. पालकमुळे आपल्या पुरीला खूप छान रंग येतो आणि पालकामुळे पुरी अजूनच हेल्दी बनते. आता हे 2 मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये ॲड करायचं आहे अर्धा चमचा मीठ. पालक 2 मिनिटं उकळल्यानंतर आपल्याला गरम पाण्यातून काढून आपल्याला तो लगेच थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे पुरीचा रंग काळपट न पडता पुरी एकदम छान हिरव्या रंगाची होते. पालक आणि मटार थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करायचे आहे. पालक आणि मटार मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते.
आता आपल्याला यात ॲड करायचे आहेत 1 ते 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना पाणी घालायचं नाहीये. याची आपण पेस्ट बनवून घेऊया. तयार केलेली पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये ॲड करायचा आहे अर्धा चमचा ओवा, तो हाताने असा क्रश करून घालायचा आहे. याच्यामध्ये घालायचा आहे एक छोटा चमचा धने पावडर, थोडंसं मीठ. आता यात घालूया अर्धा वाटी रवा. याच्यामुळे आपली पुरी एकदम खुसखुशीत होते. गव्हाचं पीठ 2 ते 2.5 वाट्या. सुरुवातीला मी 2 वाट्याच पीठ घेतली आहे, लागलं तर मग आपण परत ॲड करूया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ थोडं सैल वाटतंय, आता ह्यात थोडं अजून गव्हाचं पीठ ॲड करूयात, साधारण अर्धी वाटी.
आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे. पीठ सैलसर मळलं तर पुरी आपली तेलकट होऊ शकते. आता आपण याला तेल लावून घेऊयात.
ही कणिक झाकून ठेवूयात आणि याच्या एक साधारण 15 ते 20 मिनिटांत आपण पुऱ्या लाटायला घेऊया. पीठ मळून आता आपल्याला 20-25 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. एकदा कणिक व्यवस्थित चांगली मळून घेऊयात परत एकदा. आपल्याला अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे आणि मग वाटीच्या साहाय्याने याला कट करायचं आहे. सगळ्या आपल्या पुऱ्या एकसारख्या होतात आणि पटकन होतात. आपल्याला पुरी जास्त पण जास्त जाड लाटायची नाहीये. बघा मी पातळ लाटलेली आहे. आता मी हे सगळ्या कणकेच्या पुऱ्या लाटून घेते. तुम्ही बघू शकता सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. या पुऱ्या लाटायला मला साधारणपणे 10 मिनिटं लागलेली आहेत. आता आपण हे तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे.
पुरी तळताना तेल चांगलं गरम पाहिजे. चांगलं तेल तापलेलं नसेल तर पुरी तेलकट होते, पुरी फुगतही नाही. पुरी तेलात टाकल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने असं पुरीवर तेल टाकायचं, म्हणजे पुरी चांगली फुलते. पुरी एका साईडून चांगली फुगल्यानंतर मगच पलटायची, सारखी उलटपालट करायची नाही, नाहीतर पुरी कडक होते आणि पुरी जास्त तेल शोषून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पुऱ्या छान टम्म फुगत आहेत. आपण याच्यामध्ये सोडा किंवा बेकिंग पावडर काही टाकली नाहीये, तरी पुऱ्या एकदम छान खुसखुशीत आणि छान टम्म फुगलेल्या आहेत. ही पुरी दही, सॉस, लोणचं कशासोबतही छान लागते. ही नुसतीसुद्धा खूप छान लागते. तुम्ही कशा पद्धतीने अशी पुरी बनवता हे मला कमेंट करून सांगा.
इथे आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या पुऱ्या छान टम्म फुगलेल्या आहेत आणि बघा कुठलीही पुरी खूप तेलकट झालेली नाहीये, अजिबात पुऱ्यांनी तेल शोषून घेतलेलं नाहीये. आणि आमचा चहा पण तयार झालेला आहे. आता आम्ही गरमागरम पुरी आणि चहाचा आस्वाद घेणार आहोत. तर मग तुम्ही कधी करता ह्या पुऱ्या हे कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि परत असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदित राहा.